जय शिवराय मित्रांनो, आणि, आणि आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आजच्या या नवीन भागामध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच स्पेशल असणार आहे, खूपच बजेट फ्रेंडली रिसेल कॅटेगरीचा वन बी एच के फ्लॅट आम्ही घेऊन आलो आहोत. लोकेशन असणार आहे अर्थातच करंजाडे, पनवेल, नवी मुंबई या ठिकाणी. मित्रांनो, थंबनेल किंवा टायटलमध्ये आपण पाहिलंच असेल, तीस लाखांच्या बजेटमध्ये हा वन बी एच केचा फ्लॅट आम्ही आपल्यासाठी आणलेला आहे. हो मित्रांनो, बऱ्यापैकी क्लायंटच्या, बऱ्यापैकी सबस्क्रायबरच्या, बऱ्यापैकी व्ह्युअरच्या आम्हाला कमेंट्स होत्या, आम्हाला कॉल आले होते, व्हॉट्सअप मेसेजेस आले होते की कमीत कमी बजेटमध्ये म्हणजे तीस लाखांच्या बजेटमध्ये जर वन बी एच केचा फ्लॅट असेल तर तो आम्हाला दाखवा. तर मित्रांनो, आपल्या रिक्वेस्टनुसार हा नवीन व्हिडिओ आम्ही आज घेऊन आलो आहोत, जो तीस लाखांच्या पूर्ण बजेटमध्ये, पूर्ण पॅकेजमध्ये आपल्याला येणार आहे. करंजाडे, पनवेल, नवी मुंबई या ठिकाणी चार मजली इमारतीमध्ये तिसऱ्या मजल्यावर मित्रांनो हा रिसेल कॅटेगरीचा फ्लॅट आपल्याला येणार आहे, जो सिडको ट्रायपार्टीमध्ये मोडत असून प्राईम लोकेशनमध्ये कॉलेज फाट्यापासून अगदी दोन मिनिटाच्या चालत अंतरावर आपल्याला हा फ्लॅट येणार आहे. जवळजवळ सहाशे पंधरा स्क्वेअर फुटांचा हा बिल्टअप एरिया, चार मजली इमारतीमध्ये तिसऱ्या माळ्यावर मित्रांनो हा रिसेल कॅटेगरीचा वन बी एच केचा फ्लॅट फक्त तीस लाखांच्या पूर्ण पॅकेजमध्ये आपल्याला येणार आहे. याच्यामध्ये स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन हे देखील इन्क्लूड असणार आहे. मित्रांनो, तीस लाख ही जी किंमत आहे ही नॉन नेगोशिएबल असणार आहे. याच्यामध्ये एक रुपया देखील कमी करण्यात येणार नाहीये. त्यामुळे जर आपलं बजेट तीस लाखांचं असेल तरच आपण आम्हाला संपर्क साधू शकता किंवा अधिक माहितीसाठी आम्हाला व्हॉट्सअपवरती मेसेज करा, साईट व्हिजिटसाठी आम्हाला कॉल करा आणि आपल्याला जर हा फ्लॅट आवडला असेल तर नक्कीच आम्हाला संपर्क साधून हा फ्लॅट साईट व्हिजिट करा. मित्रांनो, सांगण्याचे कारण एकच आहे की मालकाने आम्हाला रिक्वेस्ट केली आहे, जर कोण नेगोशिएशन करत असेल तर प्लीज त्यांना रिक्वेस्ट करू नका. जर तीस लाखांचं आपलं बजेट असेल तरच आपण आम्हाला संपर्क साधू शकता आणि या फ्लॅट साईट व्हिजिट करू शकता. तर मित्रांनो, हा फ्लॅट बघायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधू शकता आणि आम्हाला संपर्क साधून आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता आणि आपल्याला जर हा फ्लॅट आवडला तर आपण हा फ्लॅट विकत घेऊ शकता. शंभर टक्के टायटल क्लिअर प्रॉपर्टी मित्रांनो, ट्राय पार्टी ॲग्रीमेंटमध्ये रिसेल कॅटेगरीचा वन बी एच के फ्लॅट तीस लाखांच्या पूर्ण पॅकेजमध्ये करंजाडे, पनवेल, नवी मुंबई या लोकेशनमध्ये आपल्याला येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद, thank you.